आपली चिंता क्षणाक्षणाला आई सद्गुरू जनार्दनाला. तीस मे रोजी सायंकाळी साडेसात वाजता मी ओझ पिंपळाहून आमच्या वणीला चाललो होतो अंबानेरला. अंबानेरला जात असताना खेडगावच्या पुढं भरगाव वेगाने अशी नेक्झॉन गाडी राहत्याची एकशे वीस पंचवीस स्पीड होतं. मी मोटरसायकलवर होतो. मोटरसायकल असताना मी पा रोडच्या खाली उतरलो, पण त्या गाडीवाल्याचा काही ब्रेक लागले नाही, त्याला गाडी कंट्रोल काही झाली नाही. त्यानं जशी गाडी मला उडवलं तर मी पाच ते सहा फूट वरती उडालो. वरती उडाल्यानंतर मी खाली चारीत पडलो. चारीत पडल्यानंतर थोडं दुख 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 मनात भीती होती खूप, काय झालं. पण मी त्याच मिनिटाला उठलो, फक्त बाबाजी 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 म्हणत राहिलो. म्हणल्यानंतर मी उठल्यानंतर मला तिकडे खुर्चीवर बसवलं. मी सगळं माझी परिस्थिती पाहिली, तिकडे फक्त गुडघ्याच्या लागेल होतं, खूप लागेल होतं, वाटी दिसत होती. पण त्या पिरियडमध्ये मला कोणाचाच मोबाईल नंबर आठवणं, आता करायचं काय आपण तर अशाच ठिकाणी. शेवटी माझा जो नंबर बाबाजीचा पाठ होता नव्वद बावीस त्र्याण्णव अठ्ठावन्न अठरा, या फोनला मी फोन केला का बाबाजी कृष्णा शेटे होते, बाबाजी म्हणलं बाबाजी बोला तुम्ही. पण माझं खूप थरकं चालू होतं. पण बाबाजी मी एकच शब्द बोललो, बाबाजी माझा ॲक्सिडेंट झाला, असं अशा ठिकाणी मी आहे. मग बाबांनी रामराव डेरेला फोन केला, ते आली, त्यांनी मग दवाखान्यात नेलं. दवाखान्यानंतर डॉक्टर म्हणा, जेव्हा गाडीची परिस्थिती जेव्हा पाहिली तर गाडीची पूर्ण मोटरसायकलचं कुठलंही पार्ट कामात नव्हतं, फक्त मागचा हेडलाईट राहिला होता, नाही तर सगळी गाडी एकदम चक्काचूर झाली ती. जोही जायचा तो पाहायचा का हे माणूस जगला कस काय. फक्त बाबाजींची कृपा, मी बाबाजीचं काम करीत राहतो, त्यामुळे मला बाबाजीने वाचवलं. आज मी तुमच्या पुढं फक्त बाबाजीमुळेच उभा आहे.
हा, बस.